जरी दुष्काळी असला ते वाहत असतात. पुरोगामी विचाराचे जे जिल्हे आहेत त्याच्यामध्ये हे जिल्हा या ठिकाणी अत्यंत सामान्य कुटुंबाचे अनेक लोक हे देशाच्या राजकारणामध्ये, संसदेमध्ये, विधिमंडळामध्ये गेलेले आहेत आणि लोकांनी त्यांना निवडून दिलं. इथं विचाराला पाठिंबा देतात. मला आठवतं आहे की आमचे एक सहकारी होते, ते हल्ली हयात नाही, पण ते नगरचे होते आणि बबनराव ढाकरे एक लढवय्या कार्यकर्ता होता. जिल्ह्यामध्ये गेले, बीडमध्ये निवडणुकीला उभे राहिले, त्यांचा जिल्हा अहमदनगर पाथर्डी, पण एक लढाऊ कार्यकर्ता म्हणून बीड जिल्ह्याच्या जनतेने त्यांना शक्ती दिली, त्यांना पाठवलं. अशा अनेक उदाहरणं बीडची ही सांगता येतील. मला आठवतं आहे की 1980 साली मी माझं सरकार गेलं आणि त्याच्यानंतर मी विरोधी पक्षाचा नेता झालो आणि निवडणुका झाली. तो बीड जिल्हा असा आहे की या जिल्ह्यात मी प्रचारासाठी गेलो आणि सगळ्याच्या सगळे आमदार मी सांगितले की या जिल्ह्यात निवडून दिले. हा विक्रम केला या जिल्ह्याने. आणि म्हणून या जिल्ह्याचा सर्वसामान्य माणूस अडचणीत आहे, दुष्काळात आहे, अनेक समस्या आहेत, पण विचाराच्या बाबतीत तिथं दुष्काळ नाही. विचाराच्या बाबतीत पुरोगामी भूमिका हा घेणारा हा जिल्हा आहे. आणि त्यामुळे तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी आलात. त्याच्यात एकच गोष्ट आपण ठरवूया की मागच्या निवडणुकीमध्ये जो आपल्याला धक्का बसला तो आपण दुरुस्त करू. पुन्हा बीडचं जे एक लौकिक आहे तो जतन करू आणि एका विचारानं आपण कामाला लागू, पक्ष मजबूत करू. त्याच्यामध्ये या सगळ्यांची साथ मिळेल याची मला खात्री आहे. मी बजरंग आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि माझी दोन शब्द संपवतो.